कुपोषणाने अनेक बालकांचे मृत्यू ओढावतात. ठळक शब्दाचे वाक्य पृथक्करणातील स्थान कोणते? कुपोषणाने हा शब्द वाक्य पृथक्करणामध्ये याचं स्थान काय, कुठे आपण लिहिणार हे आपल्याला बघायचं आहे. आपल्याला पर्याय दिलेले आहेत विधेय विस्तार, उद्देश्य विस्तार, कर्म विस्तार, उद्देश्य. आपण काय करणार, या पूर्ण वाक्याचंच पृथक्करण करूया. बघा, कुपोषणाने अनेक बालकांचे मृत्यू ओढावतात. ओढावणारे मृत्यू म्हणजे मृत्यू हे उद्देश्य आहे. हे काय? उद्देश्य. वाक्यातील कर्ता जो असतो तो उद्देश्य असतो. ठीक आहे, मग ओढावणारे मृत्यू आणि या उद्देशाबद्दल म्हणजेच कर्त्याबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द कोणते आहेत? अनेक बालकांचे मृत्यू. आणि म्हणून अनेक बालकांचे हे जे आहे हे येणार उद्देश्य विस्तारामध्ये. हे कशामध्ये येणार? उद्देश्य विस्तार. ओके, त्याच्यानंतर ओढावतात हे जे आहे हे अर्थातच क्रियापद आहे आणि क्रियापद हा जो शब्द आहे हाच वाक्यातील विधेय असतो, कारण तो विधानाला पूर्णत्वाकडे नेणारा शब्द असतो आणि म्हणून हे विधेय आहे. ओके, त्याच्यानंतर राहिला कुपोषणाने, जे आपल्याला उत्तर लिहायचं आहे तोच शब्द राहिला, कुपोषणाने ओढावतात. म्हणजे कुपोषणाने या शब्दाचा संबंध क्रियापदाशी आहे. तो शब्द क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगतो, क्रियापदाशी संबंधित शब्द आहे आणि म्हणून याला विधेय विस्तार म्हणतात. याला काय म्हणणार? विधेय विस्तार, विधेय विस्तार. आणि म्हणून अर्थातच आपलं उत्तर जे आहे ते विधेय विस्तार, पर्याय नंबर एक आहे. Okay, yes.